नमस्कार मित्रांनो, आज मी बकऱ्यांकडे आलेलो आहे आणि आज बघा पाऊस आहे, त्यामुळे मी छत्री पण आणली. बघा, पाऊस येतोय म्हणून छत्रीच्या आड थांबलेला आहे. तर मी दाखवतो तुम्हाला, थांबा एक मिनिट. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, पाऊस किती चालू आहे सध्या. हे बघा, पाऊस चालू आहे, बकरी पावसातच चरत आहेत. ओ my God. आणि हा बालिंग्याला आमचा पाऊस लागतोय म्हणून मी छत्री घेतली आणि छत्रीच्या आड थांबलाय. तर मित्रांनो बघा पाऊस कसा चालू आहे, हे बघा. तर मित्रांनो, तुमच्याकडे पण पाऊस आहे का कमेंटमध्ये सांगा. आणि ही छत्री बघा, छत्री आहे म्हणून तरी वाचलेलो आहे थोडंसं. असं बसलेलं आहे. आणि बकरी कुठे गेली? बकरी पाठीमागेच. तर मित्रांनो, ही छत्री जी आहे ती मोबाईल घेतला होता बरं का, तर त्या मोबाईलवरती म्हणजे थोडक्यात मान्सून ऑफर असेल त्यामुळे छत्री मिळालेली आहे. आणि आत्ता पाऊस तर बघा कसा प्रचंड पडतोय, पूर्णपणे पांढरं झालेलं आहे. श्रावण महिना निघलाय कालपासून आणि श्रावण सऱ्या तर पडतायतच, पण आता हा भादव्या सऱ्या पण पडायला लागल्यात. श्रावण सऱ्या आहेत पण भादव्याच्या सऱ्या पण पडतात. बघा कसं काय पाऊस आहे. तर तुमच्याकडे पाऊस आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा तिथं पण बकरी आहेत. आता बकऱ्यांना काय पावसाचं चारावं लागतं. हे बघा इथेच झूम केलंय मी, किती लांब आहेत बघू शकता. तर बकऱ्यांना पाऊस असो नाही तर नसो, चारा चारावाच लागतो, चारा त्यांना द्यावाच लागतो. तर हे बघा कसं पूर्णपणे झांकळले ना बन सोसाट्याचा वारा असं झालंय पूर्णपणे. आणि आज छोटी कोकरी घरी ठेवल्यात. आणि हे बघा आजारी असून हे कोकरं आलंय पाठीमागे. थांबा एक मिनिट दाखवतो. हे बघा, हे आजारी कोकरं होतं, आता तरी चरतंय थोडं थोडं बरं का, लाळ आली होती त्याला. आणि आज गारठ्याचं पावसाचं पाण्याचं चाललंय पाठीमाग. आता बघा ही एक बकरी आमची गाभणी, ही तिला पण आता सर्दी नेम झालेली. आणि ही काळी बकरी गाभणी, हे बघा, ही एक गाभणीच आहे. करडाच्या कडेची ही काळी, काळी नाही, त्याला काय म्हणतात, सांबारी. तिचं नाव आहे सांबरी. सो नाही, ही सांबरी मेंढी, ही सांबरी आहे आणि ही कोली, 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 अलीकडची कोली. आणि एक आजारी मी बघा, आजारी बकरी किती लांब राहिली बघा. तर काय करावं, कशी म्हणते, या पुढं पुढं पळत्यात, मी आजारी म्हणून मला मागं ठेवलं ह्यांनी. पण ती पण येते बघा, चारा तर काय खात नाही ती बरं का. पण ह्या सगळ्या बकऱ्या पुढं गेल्या निघून, त्यामुळे आपली बळच सुटली. आता मला ह्यांना अडवून अडवून चारावं लागेल, नाहीतर काय होईल, अशाच ह्या पुढं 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 पळत राहिल्या तर त्या मेंढीचा हाल होत्याल. म्हणून आता मला काय करावं. हे बघा करड कसं गारटलंय लगेच. हे दोनच करड आहेत बरं का आमच्या ह्याच्यामध्ये. तर आता काय झालं मित्रांनो माहिती आहे का, तर मला पावसामुळे आता काही व्हिडिओ बनवता येणार नाही आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आणि प्लीज तेवढं लाईक, सॉरी, प्लीज तेवढं लाईक आणि कमेंट करा. माझ्याकडे स्टिक नाही आहे म्हणून, आणि पाऊस येतोय त्यामुळे पावसाचं थेंब कॅमेऱ्यावरती जातोय, त्यामुळे ब्लर होईल ते व्हिडिओ, ब्लर होईल म्हणून. आता हे बघा, ही स्टिक नाही आहे, ही छत्रीच आहे, हे बघा, नाहीतर तुम्ही म्हणाल स्टिक आहे. तर <clears throat> एवढं लाईक, फॉलो, कमेंट करून घ्या, सबस्क्राईब करा. Thank you.